नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नामजप का करावा? संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांचा नामजप का करावा किंवा अन्य कुठल्याही देवतांचा नामजप का करावा? नामजप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय बदल होतात? नामजप केल्यामुळे आपलं जीवन कसं छान, सुंदर आणि आनंदीमय राहायला मदत होते, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. नामजप हा दोन प्रकारे केला जातो. एक तर देवघरासमोर बसून आपण माळी घेतो किंवा मग चालता बोलता केलेला नामजप. या दोन्ही नामजपामध्ये काय अंतर आहे? तर नामजप आपण जेव्हा माळीवरती घेतो तेव्हा आपण संख्येमध्ये घेत असतो की 108 वेळेस नामजप घेतला किंवा कुठला मंत्र घेतला तर मग 108 वेळेस आपण काउंटिंग करतो. परंतु जो चालता बोलता आपण नामजप करतो त्यामध्ये आपण काउंटिंग करत नाही. आपण चालता बोलता, उठता बसता किंवा कुठलंही काम करत असताना नामजप करतो त्यावेळेस आपण काउंटिंग करत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे दोन्ही प्रकारे नामजप करू शकता. दोन्ही प्रकारे नामजप केल्याचं फळ काय आहे? तर दोन्ही प्रकारे नामजप केल्याचं फळ हे आपल्याला सारखंच मिळणार आहे. देवघरासमोर बसून नामजप करत असतो त्यावेळी आपलं सगळं चित्त एकरूप व्हायला हवं. आपण जेव्हाही गणगण गणात बोते या मंत्राचा नामजप करत असू किंवा ओम श्री गजाननाय नमः या मंत्राचा जेव्हा आपण नामजप करत असू माळेवरती देवघरासमोर बसून, त्यावेळेस आपलं चित्त हे एकरूप व्हायला हवं. आपण तो नामजप करत असताना महाराजांच्या चरणाशी आपलं मन एकरूप व्हायला हवं, महाराजांच्या लीला आपल्या मनामध्ये यायला हव्यात, तेव्हाच तो नामजप आपला फळाला येतो. आणि जेव्हा आपण काम करत असताना नामजप करतो तेव्हा आपलं चित्त एवढं एकरूप झालेलं नसते, परंतु मुखातून तर आपला नामजप हा चालूच असतो, म्हणजे ते देखील महाराजांच्या चरणाशी समर्पित होणार आहे. आपण काहीही काम करत असताना जरी आपण नामजप केला तरीसुद्धा तो नामजप हा महाराजांपर्यंतच पोहोचतो. कारण तर आपण आता मनुष्य रूपामध्ये आहोत, आपण सांसारिक आहोत, प्रापंचिक आहोत, तर आपल्याला आपलं काम करावंच लागणार आहे. म्हणजे असं नाही की आपण आता जे कोणी साधू संत असतात त्यांच्यासारखं एका ठिकाणी बसून आपण नामजप करू शकत नाही किंवा एवढे मोठे मोठे अनुष्ठान आपण करू शकत नाही. तर तुम्ही चालता बोलता जरी नामजप केला तरीसुद्धा चांगलंच आहे. भगवंताचं नाव आपल्या जिभेवरती असणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हाही आपण महाराजांचं नाव घेत असतो किंवा कुठल्याही अन्य देवतांचं आपण नामजप करत असू त्यावेळी फक्त आपल्या चित्तामध्ये त्या भगवंताची मूर्ती किंवा महाराजांची मूर्ती आपल्या चित्तामध्ये असायला हवी. जेव्हाही आपण कुठलंही नामजप करत असू, म्हणजे आपण देवघरासमोर बसून नामजप करत असू किंवा चालता बोलता आपण काही काम करत असताना नामजप करत असू तरीसुद्धा आपलं चित्त हे महाराजांच्या चरणाशी एकरूप व्हायला हवं. आणि आपण कधीही करू शकतो, म्हणजे गजानना गजानना आपण असा नामजप कधीही करू शकतो. परंतु जेव्हा वैदिक मंत्राचा नामजप करायचा असतो त्यावेळी आपल्याला शुद्धच असं आपण असायला हवं. म्हणजे अशुद्ध परिस्थितीमध्ये आपण नामजप करायला नको, आपण शुद्ध अवस्थेमध्येच नामजप करावा. म्हणजे जेव्हा आपण माळी घेत असतो तेव्हा आपलं सुचिरभूत होऊन संपूर्ण आपलं स्नानविधी संपूर्ण होऊन देवपूजा करूनच आपल्याला देवघरासमोर माळी घेत बसायचे आहे. वैदिक मंत्राचा नामजप करतो तेव्हा. परंतु नामजप म्हणजे देवाचं नाव घ्यायला काही अडचण नाही. म्हणजे तुम्ही रामकृष्ण हरी किंवा कृष्ण कृष्ण किंवा हे हरे राम हरे राम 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 हरे हरे किंवा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, जेव्हा आपण असा नाम म्हणजे जप करतो तर हे झाले नाम. म्हणजे आपण भगवंताचं नाव घेत असतो किंवा श्री गजानन महाराजांचं जेव्हा आपण नाव घेत असतो तेव्हा गजानना गजानना हे नामजप जे आहे ते आपण कधीही करू शकतो. परंतु जेव्हा आपण वैदिक मंत्राचा नामजप करू किंवा वैदिक मंत्र आपण म्हणत असू तेव्हा शुद्ध परिस्थितीमध्येच म्हणजे संपूर्ण काळजी घेऊनच आपल्याला नामजप हा करायला हवा. आता नामजप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय बदल होतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की नामजप केल्यामुळे जीवनामध्ये काय काय बदल यायला सुरुवात होतात. तर आता जेव्हा आपण भगवंताचं नामजप करतो तेव्हा तुम्ही एक गोष्ट एक प्रकर्षाने तुम्हाला जाणवली असेल की जेव्हाही आपण देवतांचं नामजप करतो किंवा आपण अध्यात्माच्या वाटेवरती असतो, आपल्या जीवनामधले जे काही दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत त्या आपल्या खूप कमी होतात. म्हणजे भौतिक जगामध्ये किंवा ज्या सांसारिक अडचणी आहेत त्या आपल्या जीवनामध्ये खूप कमी यायला सुरुवात होतात किंवा आपलं लक्ष त्याकडे एवढं जात नाही, आपण त्याला एवढं महत्त्व देत नाही, त्या आपल्याला काहीच वाटत नाहीत. जेव्हाही आपण नामजप करतो आपला नामजप खूप मोठ्या पातळीवरती व्हायला लागतो. म्हणजे आपलं नाम आपण अखंड नामजप करतो किंवा आपण काही अनुष्ठान करून नामजप करतो तेव्हा आपल्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्याची इंटेन्सिटी खूप कमी असते, त्याची तीव्रता खूप कमी असते, म्हणजे आपल्याला त्याची जाणीव होत नाही. म्हणजे एक उदाहरणच तुम्हाला द्यायचं झालं तर असं कधी कधी तुमच्या आयुष्यामध्येही झालं असेल की अनेक जणांनी या गोष्टीचा अनुभव घेतला असेल की आपण महाराजांचं नामस्मरण करतो आहोत तरीसुद्धा वाईट स्वप्न पडतात किंवा वाईट गोष्टी आपल्या डोक्यामध्ये येतात. तर ते यासाठी असतात की आपल्या प्रारब्धामुळे आपल्या जीवनामध्ये काहीतरी कधीतरी वाईट होणार असते. परंतु महाराजांची लीला अशी असते, महाराजांचं नामस्मरण केल्यामुळे महाराजांची कृपा आपल्यावरती अशी होते की आपल्याला ते जे काही संकट आहे किंवा ते जी काही अडचण येणार आहे त्याची तीव्रता महाराज भासू देत नाही, त्याची इंटेन्सिटी आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आपल्याला ते स्वप्न रूपामध्ये त्या गोष्टी दिसतात आणि आपल्या प्रारब्धाचा नाश होतो. एवढी नामजपामध्ये शक्ती आहे, एवढं नामजप श्रेष्ठ आहे. त्यामुळे नामजप महाराजांचा करा, महाराजांचं गजानन महाराजांचं अखंड नामस्मरण तुम्ही करा आणि या गोष्टीचा तुम्हाला नक्की अनुभव येईल की महाराज हे किती छान सुंदर प्रकारे त्यांच्या भक्ताला सांभाळतात. म्हणजे ती अडचण आली परंतु आपल्याला ती स्वप्नामध्येच दिसून त्या अडचणीचं निरसरण झालं किंवा ती आपल्या जीवनामधून निघून गेली. एवढी भगवंताची कृपा आपल्यावरती असते, एवढी महाराजांची कृपा आपल्यावरती असते जेव्हा आपण नामजप करत असतो. आणि नामजप करायचा म्हणजे फक्त असं रोज मी 11 वेळेस नामजप केला किंवा रोज मी 108 वेळेस नामजप केला असं नाही. नामजप करायचा म्हणजे तुमची तेवढी निष्ठा, तुमची एकनिष्ठतेने तुमचा नामजप व्हायला हवा. तुम्ही अखंड नामस्मरण करायला हवं. अखंड नामस्मरण जेव्हा तुम्ही कराल तेव्हाच तुमच्या आयुष्यामध्ये हे बदल घडायला सुरुवात होतील, ह्या घटना घडायला सुरुवात होतील आणि तुमचं चित्त स्थिर व्हायला सुरुवात होईल, तुम्ही आनंदी राहायला सुरुवात होईल, जीवनामध्ये समाधान येईल, घरामध्ये सगळं काही वातावरण खूप व्यवस्थित राहील, प्रसन्न राहील, आनंदित राहील, आपल्याला आयुष्य जगण्यामध्ये एक आनंद येईल, दीर्घ आयुष्य प्राप्त होईल. दीर्घ आयुष्य प्राप्त होईल म्हणजे दीर्घ आयुष्य यासाठी प्राप्त करून घ्यायचं आहे की जास्तीत जास्त महाराजांची सेवा व्हायला हवी, जास्तीत जास्त महाराजांचं नामस्मरण व्हायला हवं, यासाठी दीर्घ आयुष्य प्राप्त करून घ्यावं. म्हणजे सदा सर्वदा महाराजांचं चिंतन करावं, सदा सर्वदा महाराजांचं स्मरण करावं. म्हणजे असं नाही की त्यावेळेस आपले जे भौतिक कार्य आहे किंवा आपले जे कर्म आहे ते सोडून द्यायचे आहे. ते करत असताना देखील आपल्याला सगळं काही महाराजांना समर्पित करायचं आहे. महाराजांच्या चरणाशीच एकनिष्ठ होऊन भक्ती करायची आहे, महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, पारायण करायचं आहे, अखंड नामजप महाराजांचा करायचा आहे. तेव्हाच या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडणार आहेत, तेव्हाच हे बदल आपल्या आयुष्यामध्ये होणार आहेत. अनेक तुम्हाला मी नामजपाचा सगळ्यात मोठा फायदा असा सांगणार आहे की कुठलाही रोग असो, कुठलाही आरोग्याशी निगडीत काही आजार असो, तो दूर होतो नामजपामुळे. म्हणजे औषध घेत असताना नामजप करायचा आहे. नामजपामध्ये प्रचंड शक्ती आहे. नामजपासारखं दुसरं कुठलंच औषध नाही. तुम्ही कुठलेही औषध घेत असा, कुठल्याही डॉक्टरची ट्रीटमेंट घेत असा, त्यासोबत नामजप करायचं आहे. तुमची ज्या देवावरची निष्ठा आहे, तुम्ही महाराजांचे जर का नामस्मरण करत असाल तर महाराजांचं करा किंवा अन्य कुठल्याही देवदेवतांचे तुम्ही नामस्मरण करत असाल त्यांचं तुम्ही नामस्मरण करा. सगळे मंत्र खूप श्रेष्ठ आहेत, सगळ्या मंत्रांमध्ये खूप शक्ती आहे. त्यामुळे काहीही तुम्ही कुठलाही असो, BP असो, शुगर असो किंवा अन्य कुठलाही आजार असो, त्या आजाराची औषधी घेत असताना तुम्ही तुमचं अखंड नामस्मरण करा, अखंड नामजप करा. तुम्ही बघा की तुमच्या मधली जी शक्ती आहे किती जागृत होते, तुम्हाला आंतरिक जी शक्ती आहे, प्रतिकार शक्ती आपण ज्याला म्हणतो, ती कशी वाढते. तुम्ही या गोष्टीचा अनुभव घ्याल की कोणत्याही परिस्थितीमध्ये जर का आपण नामजप केला तर नामच आपल्याला तारणार आहे, नामच आपल्याला भगवंताची प्राप्ती करून देणार आहे, महाराजांची प्राप्ती करून देणार आहे. त्यामुळे अखंड नामस्मरण तुम्ही करा. तुम्ही कोणतंही काम करत असताना नामस्मरण करा किंवा ज्यांना वेळ असेल त्यांनी आवर्जून देवघरासमोर बसून नामजप करावा. जे माळीवरती नामजप करत असतील त्यांनी माळीवरती नामजप करावा. म्हणजे असे बघत असाल की असे काही संत असतात, महात्मे असतात की त्यांच्या हातामध्ये सतत माळ असते, ते सतत नामजप करत घेत असतात. म्हणजे असं नाही की त्यांना ते जगाला दाखवायचं आहे, ते यासाठी असते की त्यांचा अखंड नामस्मरण नामजप हा चालू असतो. आणि असं म्हणतात की साधन म्हणजे एक माळ म्हणजे एक साधनच झालं की आपण ते एक साधन वापरून नामजप करत आहोत. परंतु असं म्हटलं जाते की साधन जरी हातातून गळून पडलं तरीसुद्धा जिभेवरचं जे नामस्मरण आहे ते जायला नको. सतत जीभ आपली जी वाणी आहे त्याच्यातून सतत नामस्मरणच घडत राहावं. म्हणजे एवढं त्यांचं नामस्मरण हे दृढ झालेलं असते, एवढी त्यांच्या भगवंताच्या चरणाशी त्यांचं चित्त दृढ झालेलं असते, एवढी एकनिष्ठता ते नामस्मरणामध्ये दाखवतात, एवढी एकनिष्ठ त्यांची भक्ती असते, तेव्हाच हे सगळे आपल्या आयुष्यामध्ये बदल घडून येतात. म्हणजे असं नाही की इकडे नामजप घ्यायचा, इकडे हरिपाठ घ्यायचा, इकडे पारायण करायची, काहीतरी देवाचं अनुष्ठान करायचं आणि दुसऱ्यांबद्दल बोलत सुटायचं. आपल्या मनामध्ये दुसऱ्यांच्याबद्दल कधीही वाईट भावना यायला नको किंवा कोण काय करते आहे किंवा कोण काय करत आहे हे चिंतन आपण करायला नको. आपण त्या गोष्टीचं चिंतन केल्याऐवजी आपण महाराजांचं चिंतन करावं. आपल्या वाणीत सतत महाराजांचंच नाव असावं, आपल्या ओठावरती सतत महाराजांचंच नाव असावं, एवढे दृढ आपला निश्चय असावा, आपली एवढी एकनिष्ठ भक्ती असावी, एवढं आपलं महाराजांच्या चरणी समर्पण असावं, तेव्हाच आपल्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडून येणार आहेत. तुम्ही नामजप करून बघा, अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरण करण्याचे एक फायदे नाही, म्हणजे हे तर मी तुम्हाला खूप कमी सांगितले, तुम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घ्या की अखंड नामस्मरण केल्यामुळे किंवा नामजप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय बदल व्हायला सुरुवात होतात. कुणी जर का आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी आवर्जून अनुष्ठान करावं, नामस्मरण करण्याचं अनुष्ठान करावं. कुठला आजार बरा होत नसेल, म्हणजे औषध गोळ्या घेऊन तरी देखील आजार बरा होत नसेल तर तुम्ही अनुष्ठान करा. अनुष्ठान करा म्हणजे तुम्ही संकल्प घेऊन नामजप करा की मी या या दिवसभरामध्ये एवढा नामजप घेईन किंवा 11 दिवसामध्ये किंवा 21 दिवसामध्ये मी स्मरण करीन, एवढं मी जप माझा पूर्ण करेन, असं अनुष्ठान करून संकल्प घेऊन तुम्ही तुमच्या जे काही मेडिसिन घेत आहेत, औषधे घेत आहेत, त्यासोबत तुम्ही अनुष्ठान करून नामस्मरण करा, नामजप करा, तुम्हाला नक्कीच यामध्ये फायदा होईल. आणि नामजपाचे असे असंख्य फायदे आहेत. मी म्हणजे एवढे तुम्हाला सांगितले देखील नाही की नामस्मरणाचे किती फायदे आहेत. तुम्ही या गोष्टीचा स्वतः अनुभव घ्याल की नामस्मरण केल्यामुळे आपलं चित्त किती शुद्ध होते, आपल्या चित्तामध्ये समाधान येते. आपण सतत हरिनामामध्ये राहिल्यामुळे, नामस्मरणामध्ये राहिल्यामुळे आपलं जीवन खरंच खूप सुंदर आनंदीमय होते. जीवनामध्ये एक समाधान होते, आंतरिक समाधान माणसाला प्राप्त होते आणि आयुष्यामध्ये माणसाला दुसरं काहीच नको, फक्त मनामध्ये समाधान हवं. आणि भगवंताला देखील आपल्याकडून दुसरं काहीच नको. म्हणजे भले खूप मोठे मोठे हार महाराजांच्या मूर्तीला घालू नका, फोटोला घालू नका, खूप सुंदर सुंदर असं काहीतरी पक्वान्न बनवून देऊ नका, परंतु नामजप करा. नामजपामध्ये एवढी शक्ती आहे. युगामध्ये सर्वश्रेष्ठ नामस्मरण सांगितलं आहे. युग, त्रेतायुग आणि द्वापारयुग यापेक्षाही कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ हे नामस्मरण सांगितलं आहे, नामजप सांगितलं आहे. सर्वात साधं सोपं साधन आहे नामजप करणे. प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी, भगवंत प्राप्ती करण्यासाठी, समाधानी राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी नामजप हे सर्वात कलियुगामध्ये श्रेष्ठ साधन आहे. त्यामुळे तुम्ही सतत अखंड नामजप करा, महाराजांचं नामस्मरण करा आणि तुमच्या जीवनामधले बदल तुम्ही स्वतः अनुभवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.